पुन्हा एकदा केंद्रीय मंत्रिमंडळाने, केंद्रीय कमिटीने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे आणि पुढील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे उद्या शपथविधी घेणार आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. मी आलोय पुन्हा देवेंद्र फडणवीस यांची ही क्लिप पुन्हा व्हायरल झालेली आहे. केंद्रीय कमिटी जी दिल्लीहून आली होती त्यांनी या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच राज्याचे पुढील उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्याकडे अर्थमंत्री खातं, त्यासोबत राज्याचे पुढील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खातं, ही संपूर्ण 3 व्यक्ती ज्या आहेत राज्यामध्ये पुन्हा तोच फॉर्म्युला यूज केला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे 2 उपमुख्यमंत्री असणार आहेत. हा फॉर्म्युला कायम ठेवला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ, केंद्रीय जी कमिटी आली होती त्या कमिटीसुद्धा शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, म्हणजे BJP आणि त्या ठिकाणी शिवसेना, त्यांचा जो कलगीतुरा चालू होता गृह खात्यावरून किंवा मुख्यमंत्री या पदावरून, तर शिंदेसुद्धा नाराजी पूर्णपणे दूर झालेली आहे. त्यांना नगरविकास खातं दिलं आहे आणि अजून त्यांचं जे काही शिवसेना हा जो गट आहे शिंदेचा, तर त्याला अजून काहीतरी एक्स्ट्रा मंत्रिपद असतील. त्यामुळे आता देवेंद्र मुख्यमंत्री देवाभाऊचं पोस्टर सर्व महाराष्ट्रभर तुम्हाला पाहायला भेटतंय. मी आलोय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा. शिंदे पाहिलं असेल, अजित पवार पाहिलं असेल, तर अजित पवार या ठिकाणी पूर्णपणे सेफ झोनमध्ये आहे, कारण ते सुद्धा अगोदर अर्थमंत्री होते, आता सुद्धा त्यांना अर्थमंत्री खातं मिळाले. आणि केंद्रीय मंत्रिमंडळ स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की आमच्यामध्ये अजिबात महायुतीमध्ये काही दुरावा नव्हता, काही नाराजी नाट्य नव्हतं, परंतु काही जे महत्त्वाचे पद होते त्या संदर्भात बोलणं चालू होतं. अमित भाईसोबत सुद्धा बोलणं झालं होतं, एकनाथ शिंदेसोबत, दोघांनी आपापलं स्पष्टीकरण दिलं आहे. आणि फायनली केंद्रीय कमिटीने जे काय शिक्कामोर्तब केलेलं आहे, BJPने पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेला जो पराभव झाला आहे, जी मानहानीकारक त्या ठिकाणी पराभव झाला होता, विधानसभेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये कम बॅक केलं आहे. आणि आता विरोधकांना वाटत होतं की हे विरोधकसुद्धा राहतात का नाही, त्या देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा आपला जलवा दाखवला आहे आणि महायुतीचं सरकार पूर्णपणे स्पष्ट बहुमताने 5 वर्षासाठी निवडून आणलेलं आहे. स्वतः देवेंद्र भाऊ इथं मुख्यमंत्री झालेले आहेत आणि बाकीचे चेहरे तुम्ही सगळे पाहू शकता. मी आलोय म्हणताय, हो, त्यांनी गदा दाखवून संकेत दिलेले आहेत की मी पुन्हा मुख्यमंत्री, त्यासोबत गृह खातं हे माझ्याकडेच असणार आहे, जे गेल्या 2014 ते 19 पर्यंत त्यांनी त्यांच्याकडेच ठेवलं होतं, आता सुद्धा गृह खातं त्यांच्याकडेच असणार आहे. निर्मला